नमस्कार, Alka Bangde Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण व्हिजीटेबल कटलेट कसे बनवायचे ते बघणार आहे. तर त्यासाठी फुलकोबी बारीक बारीक कापून घेतली आहे, त्यानंतर शिमला मिरची बारीक कापून घेतली आणि हे वाटाणे. तर हे बारीक कापल्यानंतर 2-3 पाण्याने धुवून बारीक गॅसवर चांगले मऊ शिजेपर्यंत शिजवले आहेत.
तिन्ही एकत्र शिजवायचं
हो, तिन्ही एकत्र शिजवले आहेत. त्यानंतर आलू पण वेगळे उकळले आणि त्याला किसून घेतले की त्यात गाठी राहू नये म्हणून. त्यानंतर गाजर पण किसले आहेत हे. त्यानंतर यामध्ये ब्रेड हो, सांबार पण टाकलेला आहे त्याच्यात.
सांबार घेतला.
ब्रेड क्रम्स पण मिसळायचे यामध्ये. त्यानंतर मीठ, तिखट, धने जिरा आणि थोडा काळा मसाला टाकायचा.
काळा मसाला म्हणजे आपला गरम मसाला.
हा, गरम मसाला मिसळायचा हा असा. तर यामध्ये हे टाकून घ्यायचं, ब्रेड क्रम्स टाकून घ्यायचे. त्यानंतर हे सगळं टाकून घ्यायचं आणि हे असं मिसळून घ्यायचं. आणि तुम्ही हे छान मिसळल्यानंतर या आकाराचे पण तुम्ही कटलेट करू शकता किंवा मग लांबवाले असतात ना गोल, ते पण करता येते. आणि हे आता शिजल्यानंतर त्याला स्मॅश केलं की पूर्ण दाबून असं,
म्हणजे छान शिजवून घेतल्यानंतर एकदा त्याला स्मॅश करून घ्यायचं.
हां, एकजीव झाला पाहिजे जाड जाड नाही राहिलं पाहिजे असं.
म्हणजे सगळं एकजीव झालं पाहिजे. आणि मग आणि आता हे सगळं एकत्र करायचं. म्हणजे व्हेजिटेबल्समध्ये आपल्याला फक्त आलू, फुलकोबी, वाटाणे, शिमला मिरची आणि गाजर आणि कोथिंबीर घातली आपण, एवढंच ना?
तिखट, मीठ, धने जिरं, काळा मसाला.
हां, हां.
तर हे असं बघा, तुम्हाला करून दाखवते कसे करायचे ते. हे छान मिसळून घ्यायचं. हे मिसळलं की आपण याचे बघा हे पूर्ण टाकून देऊ. मग दाखवलं होतं तुम्हाला तेवढं
ब्रेड क्रम ना,
ब्रेड क्रम. हे छान मिसळलं की याला आपल्याला लांबवाले पण बनवता येतं असे गोल करून. आणि आलू आहे ना खूप नरम नाही शिजवायचा, थोडा एकदम घट्ट पण नाही एकदम नरम पण नाही, असं करायचं. आणि हे झाले कटलेट.
आणि तळायचे नाही, कमी तेलामध्येच करायचे शॅलो फ्राय.
शॅलो फ्राय करून घ्यायचे ना.
तर हे असे याच्यामध्ये करून घ्यायचे आणि हे असे केले याच्यामध्ये की यावरून थोडी शेव टाकायची.
पण शेव टाकल्यावर शॅलो फ्राय होईल का नीट?
हो होते.
किंवा वरूनही आपण थोडी टाकू शकतो तसं आहे ना.
ही असं पण करता येतं आपल्याला किंवा या पण आकाराचं करता येतं. बघा, हे असं दाबायचं छान. हे बघा, या पण आकाराचे करता येते.
अरे वा, मस्त आकार आला.
हा आकार आहे किंवा हा आकार आहे. अशा वेगवेगळ्या आकाराचे आपल्याला कटलेट करता येतात. गोल पण करता येतं. असं काहीच नाही की असे लांबच करायचे.
त्याला साच्याला तेल वगैरे लावायची गरज नाही ना?
नाही नाही, आपोआप निघाला ते.
आपोआप निघाला ना ते सहज. ओके.
हे बघा, आता याचा पण आकार छान दिसतो. हे बघा, हे पण यामध्ये करून घ्यायचं.
छान झालं. ब्रेड क्रम्समध्ये ना.
यावर हे पण करायचं. आता तुम्ही कुठल्याही आकाराचं करू शकता, असं काहीच नाही. हे बघा, त्यानंतर तुम्ही याला असं पण करू शकता.
आणि आता त्याला शेव लावायची.
कटलेट कुठल्याही आकाराचे करता येते, असं काहीच नाही. हे बघा, हा असा पण करता येतो. असं केलं की याला याच्यात घोळायचं आणि या शेव टाकायची. तर आता हे याच्यामध्ये असे घोळून घ्यायचे ब्रेड क्रम्समध्ये.
वरून शेव न लावता आपण डायरेक्ट नंतर पण लावू शकतो ना, कारण ती तेलामध्ये निघून जाणार शेव.
हां, नंतर पण शेव लावू. हां, म्हणून हे बघा, हे छान लावून घ्यायचं असं. आणि आता हे तळायचे. मी तेल गरम केलं आहे तर शॅलो फ्राय करायचे.
तळायचे म्हणजे आपले शॅलो फ्राय.
हे बघा, याच्यामध्ये असे तसे टाकून हे शॅलो फ्राय करायचे. तेलात तळायचे नाही असे जास्त. हे बघा, आणि मग हे
अरे वा, छान सोनेरी झालेले.
असे सोनेरी झाले एका भागाने की मग याला पलटवायचे. हो द्यायचे एका भागाने चांगले, म्हणजे पलटवायला तर त्रास होत नाही. आता हे आपले तळून झालेले आहे, याला काढून घ्यायचे. यावर हे शेव टाकून घ्यायचे आणि प्लेन शेव पाहिजे. तर हे अशा प्रकारे कटलेट तयार झाले आहेत. हे तुम्ही असे पण खाऊ शकता किंवा केचपसोबत पण खाऊ शकता. तर हे आवडल्यास असेच करत राहा, खात राहा, आनंद घेत राहा आणि माझ्या चॅनलला जर
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.